मित्रांनो, बच्चू कडूंनी नुकतंच त्यांचं आंदोलन थांबवलं आहे. त्यानंतर सोशल मीडियावर एका नव्या वादाची ठिणगी पडली आहे, ज्यामध्ये कराळे मास्तर आणि रविराज साबळे हे एकमेकांसमोर उभे टाकले आहेत. ज्यामध्ये रविराज साबळे यांनी कराळे मास्तर यांच्यावर जोरदार टीका करताना असं म्हटलं आहे की कराळे मास्तरांना शेतीतलं काय वांगं कळतं का? कारण कराळे मास्तर जे काही आंदोलनात सहभागी झाले किंवा शेतकऱ्यांची बाजू मांडतायत त्यामागे त्यांचा राजकारण करण्याचा उद्दिष्ट आहे. कारण धुळे मतदारसंघातून कराळे मास्तर यावेळेला लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात इच्छुक होते. त्यानंतर त्यांनी आमदारकीसाठी सुद्धा प्रयत्न केला. कराळे मास्तरांनी रविराज साबळे यांच्या टीकेला उत्तर देताना रविराज साबळे यांनी एखादं आंदोलन उभं करावं, त्याला आम्ही साथ देऊ असं म्हटलंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की यामध्ये रविराज साबळे बरोबर आहेत की कराळे मास्तर, ते तुम्ही खाली कमेंट्समध्ये सांगा. आणि खरंच आपल्या महाराष्ट्रात कोणी शेतकरी नेता आहे का जो फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचा विचार करेल, ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.